हा, झालं स्टार्ट. बघा आता जरा ओपन करून त्याच्यामध्ये.
दोन्ही राजेश, दोन्ही राजेश धावतात, दोन्ही राजेश पळतात. बघूया कोण राजेश आउट होत आहे, कोणीच नाही. या ठिकाणी एक धाव, धावसंख्येमध्ये भर. या चेंडूवर एक धाव, धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 6वर. पुन्हा एकदा राजेश, स्ट्रायकर राजेश, नॉन स्ट्रायकर देखील राजेश. या ठिकाणी राजेश राजेशची जोडी बघूया कशा प्रकारे राज करतो. या ठिकाणी सुरेख गोलंदाजी मयूरची, अचूक टप्प्याची. पुन्हा एकदा या ठिकाणी फलंदाज बीट होतोय. धावसंख्या स्थिर, धावसंख्या येते 6.
होत आहे ना?
थोडा बॅकलॉग आहे, पण आता ते बफरिंग संपली आता.
बफरिंग नाही होत आहे ना?
नाही, आता नाही होत आहे.
या ठिकाणी मित्रांनो बाउंड्री बॉयचं काम करत असताना कृपया उन्हाची लाही लाही आहे, पाणी पिऊन बाउंड्री बॉयचं काम करायचंय सगळ्या खेळाडूंनी. या ठिकाणी पुन्हा एकदा सुरेख सुरेख गोलंदाजी, पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू मित्रांनो. धावसंख्या अजून देखील 6. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते मित्रांनो. मित्रांनो आपण जो संघ पाहतोय इटले शुभम 11, खरंच सुरेख गोलंदाज संघ आहे तो मित्रांनो. सुरेख फटका, चेंडू उंच आकाशात जातोय, मयूर चेंडूच्या खाली येतोय, बघूया झेल होतोय का? पुन्हा एकदा झेल. राजेश या ठिकाणी बांधून पॅव्हलियन मध्ये परत. डीजे चेतन तांबे, आतिश तांबे आपले संघ मालक आपल्याला बोलवत आहेत, लवकरात लवकर यायचे आहे. चेतन तांबे, आतिश तांबे, डीजे. धावसंख्या 6. Thank you DJ. पुन्हा एकदा मयूर, जर्सी नंबर 49 मयूर. मयूरचा पुढचा चेंडू ऋषीसाठी, सुरेख फटका, बघूया झेल होतोय का? पुन्हा एकदा झेल घेण्याचा प्रयत्न होता, परंतु खराब क्षेत्ररक्षण मित्रांनो ह्या चेंडूवर पाहायला मिळते. मित्रांनो सलग 2 चेंडूवर 2 गडी बाद झाले असते, परंतु खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. एक गडी बाद करण्याची संधी सोडली मित्रांनो, जाऊ द्या, खेळामध्ये होत असतं.
एअरटेलला नेटवर्क आहे इथे चांगलं.
बघूया कशा प्रकारे पुढचा चेंडू या ठिकाणी मयूर टाकणार. अजून देखील राजेश स्ट्रायकर, एक राजेश गेला, दुसरा राजेश अजून एक क्रीजवर. बघूया कशा प्रकारे राजेश काही प्रकारे या ठिकाणी रन कमवतो राजेश. पुढचा चेंडू मयूरचा राजेशसाठी आणि या ठिकाणी उंच फटका, पुन्हा एकदा प्रमोद चेंडूच्या खाली आणि पुन्हा एकदा गडी बाद, पुन्हा एक झेल प्रमोद कडून पाहायला मिळतोय मित्रांनो. Rajesh back to the pavilion.
उन्हात ना मला काय समजत नाही.
इकडे सगळं.
धावसंख्या स्थिर, धावसंख्या 7, धावसंख्या इथे 7.
नाही, इथे खड्ड्याखाली लकडच.
सुरेख कसे सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते मित्रांनो. बघूया गोलंदाजीच्या मार्कवर कोण येणार आहे, सुमित की आवश्यकता असताना मित्रांनो, लक्ष असू द्या ग्राउंडवर, कारण फलंदाज गोलंदाजीसाठी येतोय सुमित. जर्सी नंबर 18 मित्रांनो सुमित, आयनी गावातील या पंचक्रोशीतील नावाजलेला गोलंदाज, छोटा डेव्हिड वॉर्नर म्हणून प्रसिद्ध सुमित गोलंदाजीच्या मार्कवर पाहायला मिळणार मित्रांनो. 7 चेंडू 22 धावा. ऋषी याला मोठे फटके मारण्याची आवश्यकता. सामना विजय व्हायचा असेल तर 3 मोठे फटके असंग सामना विजय होऊ शकतो. सुमितचा पहिला चेंडू आणि या ठिकाणी सुरेख चेंडू बघा खेळत आहे का मयूर चेंडूच्या खाली आणि मयूर मला आता निश्चितच कोणती चूक करत नाही.
जबरदस्त. गेला. गेला.
सलग तिसरा झेल मयूर कडून पाहायला मिळतोय. ऋषी बाद. हा पाटील
शुभम शुभम.
आहा इकडे जे मित्रांनो सुरेख गोलंदाजी पाहिल्या, पहिल्या चेंडूवर पहिला गडी बाद. आता मात्र छोटा डेव्हिड पुढचा चेंडू अक्षयसाठी असला म्हणजे अजून संपला नाही. बघा कशा प्रकारे खेळ करतात या ठिकाणी. करण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता मित्रांनो, कारण पुढे पुढे गेल्यावर निश्चितच कुठेतरी रन रेट हा प्रकार आपल्या पुढे क्वालिफाय होण्यासाठी येतो. तर बघूया पुढचा चेंडू सुमितचा. या ठिकाणी सुरेख चेंडू, परंतु या ठिकाणी चेंडू काही भेटत नाही, परंतु एकच धाव मिळते. धावसंख्येमध्ये एक ने भर, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 9 वर, सॉरी 10 वर. अजून 19 धावांची आवश्यकता. मोठे फटके अजूनही मारायचे आहेत. सुमितचा पुढचा चेंडू आणि या ठिकाणी कॉटन बॉल. सुरेख सुरेख गोलंदाजी, सुरेख क्षेत्ररक्षण सुमित कडून पाहायला मिळतंय मित्रांनो. आणखी एक गडी बाद. विकास पवार कुठं करत लवकर पॅव्हलियन जवळ यायचंय
नेटवर्क बंद करायला लागेल ना तुमचा. ऑन करा नेटवर्क. चाललंय तिकडे.
मित्रांनो. सुरेख गोलंदाजी, सुरेख क्षेत्ररक्षण सुमित कडून मित्रांनो.
डोंगल चालू करा.
आपल्याच रनअप मध्ये लवकरात लवकर सामना सुरू करून घ्यायचा आहे. आता मात्र फुलेच्या मार्कवर स्वप्नवर त्यांचं काही चालत नाही. पुन्हा एकदा फटका, चेंडू जातोय लेग साईडच्या दिशेने आणि या ठिकाणी एक धावेसाठी धावसंख्या एक ने या ठिकाणी वाढते आणि या ठिकाणी पण शतक संप आणि या ठिकाणी शुभम इलेव्हन आपल्या पहिल्या विजय होतोय.